गुरुदेव. राज्य आयुक्ताचे धर्मपाल मेश्राम यांना आज भेट देण्यात आली आणि जे अनुसूचित जमातीतले जे आदिवासी समाज आहे, पारधी समाज आहे आणि नवबुद्ध घटक आहे, यांच्या विविध समस्या आज त्यांच्याकडे मांडण्यात आले आणि त्यांनी सकारात्मक निर्णय दिला आणि लगेचच जिल्हा अधिकारी, मुंबईचे आयुक्त, या संपूर्ण गट विकास अधिकारी, तहसीलदार यांना सर्वांना मार्किंग केले आहे.
समाज त्यांना पुढे जाऊन ते ग्रामपंचायत.
आणि यावर आम्ही सर्व त्यांना जे पारधी समाजाचे, जे कोलाम समाजाचे जे हाल होत आहे हे सर्व त्यांच्या नियंत्रणात आणून दिले आणि सर्व त्यांना कागदपत्र दाखवले. काहून का पारधी समाजाला पाणी प्यायला नाही आहे, ज्या जागेवर ते अतिक्रमण करू नये गायरान जमिनीवर त्यांना हक्काचे पट्टे मिळत नाही व विविध समस्या सुरला गावातल्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण करूनही त्यांना हक्काचे पट्टे मिळाले नाही व जे पारधी समाजाची माज उंचवण्याकरता त्यांच्या लेकराला चांगलं शिक्षण मिळत नाही व अशा विविध नवबुद्ध घटक अनुसूचित जमातीचे आम्ही सर्व प्रश्न मांडले आहे. लगेचच त्यांनी आम्ही सकारात्मक निर्णय देऊन आमचे प्रश्न सोडवतो म्हणे आणि त्यांनी लगेच या विषयाची मी चौकशी करून न्याय देतो म्हटलं आहे. आणि सर्व आदिवासी बांधव, नवबुद्ध घटक, अनुसूचित जमाती संघ आम्ही आहो असे धर्मपाल मेश्राम यांनी आम्हाला आश्वासन दिले, त्यामुळे आम्ही त्यांचे आभारी आहोत. त्वरित पारधी समाजाचे, कोलाम समाजाचे, आदिवासींचे हक्काचे पट्टे देण्यात यावी आणि सर्व सुविधा देण्यात यावी ही आमची मागणी आहे. जय गुरुदेव.